आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
जलशक्ती मंत्रालय केंद्रीय समिती स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत खालापूर, तांबाटी आणि वडवळ ग्रामपंचायतींना भेट. जलशक्ती मंत्रालय केंद्रीय समिती स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात येणाऱ्या तांबाटी आणि वडवळ या ग्रामपंचायतीने राबवण्यात आलेल्या उपक्रमाच्या पाहणीसाठी केंद्र शासन आणि राज्य शासन तसेच रायगड व खालापूर तालुक्यातील शासकीय अधिकारी वर्गाला बरोबर घेत या दोन ग्रामपंचायतींना भेट देऊन घनकचरा, सांडपाणी, शोषखड्डा, शाळा, अंगणवाड्या यांसह अन्य पाहणी करत नागरिक आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी महिला बचत गटाशीही चर्चा केली आहे. ग्रामपंचायत तांबाटी अंतर्गत चार महसुली गावे आणि ग्रामपंचायत वडवळ या ठिकाणी भेट देण्यात आली आहे. सदर ग्रामपंचायतीमध्ये जलशक्ती मंत्रालयाचे जितेंद्र श्रीवास्तव यांच्या मार्गदर्शनाखाली डायरेक्टर संजय कुमार सिन्हा, बलदेव भारती, अरम तोहीड, कार्यकारी अधिकारी राजीव अलिबाग, सत्यजित बडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत ठाणे प्रमोद काळे, गटविकास अधिकारी ग्राम पंचायत समिती खालापूर संदीप कराड, आशिष थोरात, राज्यस्तरीय समन्वयक सुजाता सामंत. समितीने प्रथम तांबाटी ग्रामपंचायत येथे भेट देऊन घनकचरा सांडपाणी व्यवस्थापनाबाबत पाहणी करण्यात आली. तसेच S B M two point zero ॲपमध्ये भरण्यात आलेला डाटा तपासण्यात आला. तसेच सार्वजनिक शोषखड्डे, सार्वजनिक लिचपीठ, सार्वजनिक कंपोस्ट पीठ, सार्वजनिक सेग्रिगेशन शेड तसेच गांडूळ खत प्रकल्पाबाबत पाहणी करून मार्गदर्शन केले. तसेच शाळा, अंगणवाडी, गावस्तरीय कचरा व्यवस्थापनबाबत कुटुंबांना भेट देऊन मार्गदर्शन करण्यात आले. सदर ग्रामपंचायतीचा आढावा ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत तांबाटी प्रशांत कदम व ग्रामपंचायत अधिकारी वडवळ प्रमोद पाटील यांनी दिलाय. सदर समिती तपासणीवेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता मंगेश पाटील, उपअभियंता बांधकाम उपविभाग कर्जत निलेश खिल्लारे, उपअभियंता ग्रामीण पाणीपुरवठा उपविभाग खालापूर संतोष चव्हाण, शाखा अभियंता अनिल जाधव, विस्तार अधिकारी शैलेंद्र तांडेल, जिल्हास्तरीय स्वच्छ भारत अभियान कक्षाचे जयवंत गायकवाड, सुरेश पाटील, रविकिरण गायकवाड, दत्तात्रय नाईक व खालापूर पंचायत समितीचे अधिकारी, सर्व विभागाचे इंजिनियर यांच्यासह कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी समितीने ग्रामपंचायतमध्ये राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांचं कौतुक करून भविष्यातही अशाच प्रकारे अंमलबजावणी करण्याबाबत आवाहन केले. सरपंच अविनाश आमले, ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत कदम, उपसरपंच शीतल पाटील तसेच वडवळचे सरपंच ज्ञानेश्वर सुतार, उपसरपंच प्रमिला मराजगे, ग्रामपंचायत अधिकारी प्रमोद पाटील, तांबाटी सदस्य हरिभाऊ जाधव, सुगंधा जाधव, अस्मिता कदम, अरुणा सावंत, संतोष दळवी, सामाजिक कार्यकर्ते श्री विश्वास पाटील, सूरज जाधव, वडवळचे सदस्य श्यामकांत सावंत, किरण सकपाळ, जगदीश मरागजे, संजय कदम, सदस्य अंकिता सकपाळ, भाग्यश्री सावंत, सोनल सकपाळ, यशोदा मोरे आणि ग्रामपंचायत वडवळचे माजी सरपंच श्री जितेंद्र सकपाळ, विठ्ठलजी मोरे, अनिल मरागजे, तंटामुक्ती अध्यक्ष वडवळ, तसेच प्राथमिक व माध्यमिक शालेय विद्यार्थी, शिक्षक वृंद आणि सर्व ग्रामपंचायत कर्मचारी वृंद, महिला बचत गट वडवळ ग्रामपंचायतील सर्व ग्रामस्थ आणि तरुण वर्ग, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आदीजण उपस्थित होते.
ते अतिथी देवो भव. साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. आध्यात्मिक दृष्टि से देखे तो जीवन का मार्गक्रमण करने के लिए साधु संत हमें मार्ग बताते हैं. वैसे ही जो हमारे गवर्नमेंट या हमारे जीवन में जो सुधार लाना है, उसके लिए जो जो हमें मार्ग चाहिए, वो मार्ग दिखाने के लिए आप हमें यहाँ आते हैं और हमें जो मार्ग बताते हैं. और उस आप जब आते हैं, आने वाले हैं, तभी जैसे कुछ त्योहार आता है, हमारे महाराष्ट्र में गणपति का त्योहार आता है, कुछ एक महीने पहले ही उसका सब इंतजार होता है. वैसे आप हमारे यहाँ आने वाले थे, हमें भी इंतजार था, हम हमारे यहाँ आप कब आएंगे. हम पूरे गांव में, पूरे पंचायत में सबको जो जो स्वच्छता के बारे में जो संदेश देते हैं, जो भारत सरकार का जो जो योजना है, उसमें पूरा गांव उसमें सहयोग लेता है. सब अपने तहे दिल से भाग लेके सब जो जो योजना है वो हंड्रेड परसेंट उसमें सक्सेस करते हैं. हमें अभी आपके तरफ से घन कचरा निर्मूलन जो सेग्रेशन होता है, हमारे घर का, पंचायत का जो जो का वेस्ट आता है, वो वो नया प्लांट हमने लगाया है. उसका आज आपकी शुभ हस्ते ओपनिंग भी करना है. और आगे जाके जो जो आपका.